पावसाळ्यात kalyan डोंबिवलीमध्ये साथीच्या रोगाचा प्रादुर्भाव वाढतोय. मलेरिया, डेंग्यू या आजाराने kalyan डोंबिवलीत डोकं वर काढलंय. मे पासून आतापर्यंत डेंग्यूचे सुमारे तीस रुग्ण kalyan डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात आढळून आलेत. kalyan पश्चिम बेतुरकरपाडा येथे राहणारा विलास म्हात्रे या एकतीस वर्षीय तरुणाला डेंग्यूची लागण झाल्याचे निदान झाले होते. सात जुलै रोजी विलासला kalyanमधील केडीएमसीच्या रुक्मिणीबाई रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र प्रकृती खालावल्याने त्याला कळवा येथील रुग्णालयात नेण्याच्या सूचना केडीएमसी रुग्णालयाकडून करण्यात आल्या होत्या. मात्र विलास याच्या कुटुंबियांनी त्याला kalyan पूर्वेकडील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. उपचारादरम्यान प्रकृती खालावल्याने आज विलास म्हात्रे याचा मृत्यू झाला. याबाबत केडीएमसीच्या आरोग्य विभागाने देखील दुजोरा दिला. याबाबत बोलताना अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांनी सांगितले की विलास याला डेंग्यूचे निदान झाल्याचे समजताच विलास राहत असलेल्या परिसरात सर्वेक्षण करत धूर फवारणी आवश्यक उपाययोजना केल्या आहेत. पावसाळ्यात साथीच्या रोगाचा प्रादुर्भाव होतो. डेंग्यूचा डास स्वच्छ पाण्यात आढळतो. नागरिकांनी सात दिवसातून एकदा साठवलेलं पाणी ओतून भांडी स्वच्छ करावीत. पंचवीस मे पासून दीड लाख घरांचे संरक्षण करण्यात आले. पंचवीस मे पासून दीड लाख घरांचे सर्वेक्षण करण्यात आले आहे. तीनशे ठिकाणी डासांचे अंडे, आळ्या सापडल्या असून पाणी काढून औषध फवारणी करण्यात आली आहे. डेंग्यू संदर्भात संबंधित परिसरात जनजागृती तसेच आवश्यक उपाययोजना करण्यात आल्या आहेत.
ते जे राहतात ते बेतुरकर पाडा, अ, पंचमुखी हनुमान मंदिर जवळ त्यांचं राहणं आहे. अ, त्या एरियामध्ये जेव्हा आपल्याला जसं समजलं की ते डेंग्यू पॉझिटिव्ह आले आहेत, त्या अनुषंगाने आपण आपली संपूर्ण जी टीम आहे, आपल्या एम पी डब्ल्यू वर्कर जे आहेत ते त्या एरियात पाठवले. त्या एरियामध्ये आपण पूर्ण त्या एरियातला सर्वे केला. सर्वे करून तिथे फॉगिंग, स्प्रेइंग सगळं आपण या गोष्टी केलेल्या आहेत. अ, आपल्या माध्यमातनं मी सगळ्या kalyan डोंबिवली महानगरपालिकेतील, अ, जनतेला आव्हान करू इच्छितो की, अ, हा पावसाळ्याचा काळ आहे, हा एपिडेमिक्सचा काळ आहे, यामध्ये काही गोष्टी आपल्याला सुद्धा करणं गरजेचं आहे. अ, आपण बघतो की हे जो डेंग्यू असेल किंवा malaria, dengue basically Aedes aegypti या, अ, याच्यानी होतो, या डासांनी होतो आणि म-, मलेरिया जो आहे तो ॲनोफिलिस या डासांमुळे होत असतो. बेसिकली हे एडिस एजिप्टी जो डास असतो तो स्वच्छ पाण्यात आपल्याला आढळतो. त्यामुळे प्रत्येकाने सात दिवसातनं एकदा जिथे जिथे आपण पाणी स्टोअर करत असू ते स्टोरेजचं पाणी सात दिवसानंतर चेंज करायला पाहिजे. अ, आठवड्यातनं एक दिवस आपण हा ड्राय डे म्हणून पाळला पाहिजे, जेणेकरून जिथे आपण हे पाणी स्टोअर केलेलं आहे ते धुनी भांडी असलेले भांडी ते धुण्यात यावे, ते स्वच्छ ठेवण्यात यावे, या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. तसेच आपल्याकडे जिथे तुटलेले भांडे असू शकतात किंवा तुटलेले टायर असू शकतात, जिथे पाणी गोळा होऊ शकतं, त्या सगळ्या गोष्टी चेंज केलेल्या पाहिजे.
Bureau report, Janshakti, Kalyan.